नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, छगन भुजबळ जे आहेत ओबीसीमधल्या गरीब समाजाला वेठीस धरण्याचं काम करत आहेत का, ही शंका निर्माण होते. कारण आपण पाहतोय की काल एक विधान त्यांनी केलेलं आहे की जे न्हावी समाज जो आहे ओबीसीमधला, त्या समाजानं मराठा समाजाच्या हजामती करू नयेत, त्यांच्या कठीण दाढी करू नयेत, अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे. त्यांनी स्वतःच भादरावेत अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि हे विधान जे आहे हे खरं तर आज चर्चेला जास्त येतं आहे, परंतु यापूर्वीही आपण पाहतोय की ओबीसीच्या मंचावरनं जे जे नेते बोलत गेले ते सगळे नेते जे आहेत त्या नेत्यांनी आपल्या जातीतल्या किंवा आपल्या जातीच्या प्रगतीवर किंवा अधोगतीवर न बोलता ओबीसीमधील ज्या गरीब जाती आहेत, मग लोहार असतील, सुतार असतील किंवा आपण पाहतोय न्हावी असेल, या समाजाचं दारिद्र्य कसं आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न ते ओबीसी मंचावरनं करतायत. परंतु आम्ही किती प्रगत आहोत किंवा आमची काय प्रगती आहे किंवा आमचं किती दारिद्र्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न मात्र ते करत नाहीत. म्हणजे आपल्याला हे लक्षात येईल की हे जेव्हा बोलतायत त्यावेळेला म्हणजे दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि आपले मतलब साधायचे अशा प्रकारचा हा प्रकार आहे. ते कुठेही बोलत नाहीत की आमची जात जी आहे ती कशी गरीब आहे किंवा आमच्या जातीमध्ये ते किती गरीब राहिलेले लोक आहेत हे सांगत नाही आहेत. ते दुसऱ्याच्या जातीकडे आणि त्यांचं दारिद्र्य दाखवत आहेत, आपल्या जातीचं मात्र ते काही बोलत नाहीत. अशी परिस्थिती हे वेळोवेळी आपण पाहतोय. आणि कुठंतरी म्हणजे संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जे आहे, जा आपलं म्हणजे या गोरगरीब समाजाला मराठा समाजाच्या विरोधात उभा करण्याचा प्रयत्न जो आहे या नेत्यांचा हे दिसून येतोय. छगन भुजबळांचं कालचं विधान जे आहे त्याचीच एक प्रचिती आपल्याला पाहायला मिळते. मला महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगायचा, मी यापूर्वीही बोलत राहिलेलो आहे की ओबीसी समाजामध्ये सुद्धा मी तर सगळ्याच समाज बांधवांना म्हणेल की त्यामध्ये प्रत म्हणजे प्रस्थापित जे आहेत, प्रत्येक समाजामधले प्रस्थापित जे आहेत त्यांच्याच हातात राजकारण आहे. त्यांनीच अगदी नोकऱ्या वगैरे ह्याच्यावर सुद्धा कमांड मिळवलेली आहे. सगळे गरीब जे आहेत सगळे समान आहेत, मग मराठा समाजातले असू द्यात किंवा ओबीसी समाजातले किंवा एस सी एस टी कुठेही असू द्यात, त्यामध्ये सुद्धा प्र प्रस्थापित झालेले आहेत. आता सगळ्या समाजामध्ये प्रस्थापित झालेले नेते आहेत. त्यामुळं ही जी परिस्थिती आहे ही हँडल करत असताना आपण पाहतोय की या सगळ्या गोष्टी म्हणजे जेव्हा छगन भुजबळ बोलतात त्यावेळेला अनेक गोष्टी या ठिकाणी प्रश्न निर्माण होतात की त्यांनी मग समजा सुतार समाज किंवा न्हावी समाजाचं ज जर चित्र तुम्ही सांगत असाल, त्यांची गरिबी सांगत असाल, तर तुम्ही हे का मांडत नाही आहेत की या समाजाचं शोषण नेमकं कोणामुळं होत आहे, या समाजाला नोकऱ्या का मिळत नाही आहेत, या समाजाला शिक्षण का मिळत नाही, जरी त्यांना ओबीसीचं आरक्षण असेल तरीही.
सुतार समाज असेल, ओबीसी म्हणजे आपण पाहतोय न्हावी समाज असेल किंवा लोहार समाज असेल, ओबीसीमधले छोटे छोटे समाज जे आहेत, ओबीसीमध्ये अनेक समाज आहेत, त्या सगळ्या समाजाचं जर चित्र पाहिलं तर विशिष्ट त्यामधल्या काही प्र जाती ज्या आहेत, ज्या प्रगत आहेत, त्याच तेवढ्या त्याच्यावर कमांड मिळवून आहेत. इतर जातींना मात्र कुठेही अगदी नोकरीमध्ये म्हणा किंवा राजकीय क्षेत्रात म्हणा कुठेही नेतृत्व मिळत असताना दिसत नाही आहे. आपण पाहिलं आहे का कुठं की एखादा सुतार समाजाचा एखाद्या गावामध्ये सरपंच झाला आहे, एखादा न्हावी समाजाचा कुठंतरी सरपंच झाला आहे, कुठंतरी पाहिलं आहे का? सदस्यसुद्धा होऊ देत नाहीत. कारण आपण पाहतोय की हा समाज खूप गरीब आहे आणि या समाजाकडं कुठल्याही प्रकारचं म्हणजे आर्थिक सोर्सही नसतो आणि एक म्हणजे दबाव टाकण्याचं तंत्रसुद्धा नसतं आणि म्हणून हा समाज कधीही त्या पदावर जात नाही किंवा त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यातसुद्धा येत नाही की आम्हाला राजकारण करायचं आहे किंवा काय. शिक्षणातसुद्धा आपण पाहतोय की गावोगाव जेव्हा आपण चित्र पाहतो, सुतार समाज असेल किंवा न्हावी समाज असेल किंवा इतर जे छोटे छोटे समाज आहेत, जे गरीब समाज आहेत, त्या समाजाला कुठलंही स्थान आपण पाहतोय की ओबीसीमधल्या ओबीसी आरक्षणामध्ये मिळालेलं नाही. हे चित्र आहे. हे मात्र कधीही छगन भुजबळ रिगून सांगत नाहीत किंवा जाणीवपूर्वक सांगत नाहीत. ते फक्त या समाजाला जे आहेत या छोट्या छोट्या समाजाचं नाव घेऊन ह्या समाजाला मराठा समाजाच्या विरोधात कसं उभा करायचं हा प्रयत्न ते करतायत. परंतु ही हे सगळं जे चित्र आहे, खरं तर तुम्ही आजपर्यंत खूप राजकारण करत आलेला आहात. तुम्ही जवळपास तीस पस्तीस वर्ष चाळीस वर्ष तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पदावर काम करत आलेले आहात आणि तुमच्या मनामध्ये एखाद्या विशिष्ट समाजाबद्दल हा द्वेष का असावा किंवा तुम्ही तिसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून अशा पद्धतीचं राजकारण जे आहे तुम्ही समाजा समाजामध्ये का करावं, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी या मुद्द्याच्या अनुषंगानं निघतंय. हे कुठेही सहन होणार नाही आहे. मग ते आपण पाहतोय की हे गोरगरीब जरी असले ना, अशा पद्धतीचं तुम्ही जर वापर करत असाल तर त्या म्हणजे अन्यायाविरुद्ध सुद्धा किंवा अशा पद्धतीच्या थोतांडाविरुद्ध सुद्धा लढण्याची ताकद छोटे समाज जरी असले तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण पाहतोय काशीद यांनी आपण छगन भुजबळांचा विरोध करताना पाहिलेला आहे की तुम्ही आमचं नाव का घेताय? कारण आपण पाहतोय की खेड्याखेड्यामध्ये हे सगळे समाज जे आहेत ते एकमेकावर आधारलेले आहेत आणि हे सगळे गुन्ह्यागोविंदाने वागतायत आणि तुम्ही एकमेकाच्या विरोधात उभा करतायत. म्हणजे त्यांचे धंदे बंद करायचे, मराठा समाजाचे धंदे बंद करायचे, म्हणजे न्हावी समाजाचे धंदे बंद करायचे, सुतार समाजाचे धंदे बंद करायचे. प्रत्येकानं असं ठरवलं समजा की नाही, मी माझा धंदा मी दुसरं करणारच नाही, माझ्याच घरात करणार नाही. कशा पद्धतीने हे सगळा गावगाडा चालायचा? आणि तुम्ही म्हणजे लोकांचे चुली बंद करण्याचं काम तुमचं भरलंय म्हणून हे अशा पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही बोलताय, हे शासकीय पदावर बसून, एका मंत्रिपदावर बसून तुम्ही बोलताय, याचंसुद्धा भान तुम्हाला नाही आहे असं चित्र दिसतंय. आणि हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही समाजाच्या व्यक्तीला हे पटणारं नाही आहे. कारण आपण पाहतोय की म्हणजे गावागावातला समाज जो आहे तो एकमेकांना कुठेतरी सहकार्याची भावना ठेवून एकमेकांना आधार देतोय आणि हे जरी आरक्षण जरी असलं यामध्ये सुद्धा गोरगरीब समाजाचा कुठेही विरोध होत असताना दिसत नाही आहे. कारण याचा फायदा जो आहे तुम्ही राजकीयदृष्ट्या घेण्याचा जो प्रयत्न करत आहात तो यांना माहिती आहे आपलं त्याच्यामध्ये काही नाहीच आहे, फक्त शिक्षणासाठी हे आरक्षण आम्हाला मिळतं आहे. आणि त्यातही तुम्ही जर समजा नोकऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणजे प्रस्थापित झालेले तुम्ही लोक प्रत्येक समाजामधले ज्या पद्धतीने तुम्ही हवी झालेले आहात त्या ठिकाणीसुद्धा आम्हाला सहजासहजी पोहोचता येत नाही. मग तो माझ्या जातीतला असला किंवा तुमच्या जात किंवा दुसऱ्या जातीतला असला तरीही त्या जातीमध्ये सुद्धा आपण पाहतोय की प्रस्थापित झालेले लोक त्यांना वर येऊ देत येऊच देत नाही आहेत, नोकऱ्यामध्ये येऊ देत नाही आहेत किंवा राजकारणात येऊ देत नाहीत. मग किमान आम्हाला शिकण्याची तरी व्यवस्था व्हावी आणि यासाठी सर्व समाज एकमेकांना सहकार्य करायला तयार असताना छगन भुजबळांसारख्यांना कुठेतरी आपलं महत्त्व वाढवून घेण्यासाठी अशा पद्धतीचे उद्योग करावे लागतात आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्नही होतो आहे. आपण पाहतोय की ही चर्चा जी आहे या ठिकाणी कालपासून खूप चर्चेत येते, परंतु ही चर्चा खूप दिवसापासून व्हायला हवी, कारण का सुरुवातीपासूनच आपण पाहतोय की छगन भुजबळांचा ट्रेंडच तो राहिला आहे, मराठा समाजाचा द्वेष करणं आणि ओबीसी समाजातील गोरगरीब समाजाला मराठा समाजाच्या विरोधात उभा करणं आणि कुठेतरी या दोघांमध्ये वाद लावून देण्याचा प्रयत्न अशा पद्धतीने होत असताना पहिल्यापासून आपण पाहतोय. मनोज जरांगे पाटील कधीही म्हणजे ओबीसी समाजातील समाज बांधवांच्या संदर्भात बोललेले नाहीत, उलट ते त्यांच्यासोबत राहण्याची गोष्ट करतायत, त्यांच्यासोबत लढण्याची गोष्ट करतायत. फक्त ते बोलत असतील तर छगन भुजबळांसारख्या ओबीसी सारख्या नेत्यांच्या विरोधातच ते बोलत असतील, इतरत्र मात्र ते कुठेही बोलताना दिसत नाहीत. तर ही जी परिस्थिती आहे यावर कुठेतरी सरकार जी म्हणून कोणाची जबाबदारी आहे का? जर तुम्हाला काही समाजाबद्दल जर करायचं असेल तर प्रामाणिकपणे न्यायालयीन लढाई लढावी. मराठा समाजाला त्यांची म्हणजे न्याय हक्क जे आहेत, त्यांचे हक्क जे आहेत त्यांना न्यायालयीन रीतीने त्यांनाही मिळवायचे आहेत. तसं तुम्ही ओबीसी समाजाचं आरक्षण जे आहे ते तुम्ही न्याय हक्कानं न्यायालयात जाऊन ते कसं आपल्याला सिद्ध करता येईल किंवा ते कसं सुरक्षित करता येईल किंवा सरकार दरबारी जाऊन तुम्ही भांडावं, हे तुम्ही करावं. विनाकारण तुम्ही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मात्र करू नये, हीच या ठिकाणी आपल्याला मी विनंती करतो. या ठिकाणी मी थांबतो. आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.